नमस्कार मंडळी, मी Vaibhav sarate Patil आणि हा आपला सिंदखेड राजावरून आम्ही ब्लॉग शूट करत आहे. आम्ही चाललो होतो घरी. आता कालचा ब्लॉग पाहिला असेल तर मी आज म्हणजे चाललो होतो घरी आणि जस्ट एक इथं लिहिलेलं होतं, पाटी होती, म्हणलं एकदा बारव बघा, पुतळा बारव काहीतरी आहे नाव याचं. आणि इथं आल्यावर समजलं की इतकं प्रचंड भारी म्हणजे बारव आहे.
पुतळा बरोबर.
असं बारव पाहिलं नाही कुठं आम्ही. म्हणजे बारव पाहिले खूप सारे भारी भारी पाहिले, पण एवढं नक्षीकाम कुठं पाहिलं नाही. कारण प्रत्येक दगडावर कोरलेलं आहे, खूप सारे हत्ती बनवलेले इथे, हत्तीच्या मूर्त्या. आता तीन साईड चांगली आहे, पण एक साईड पूर्ण खराब झालेली आहे.
म्हणजे अवस्था खूप खराब झाली आहे, पण जर याला व्यवस्थित जोपासलं सर, म्हणजे लक्ष दिलं लोकांनी किंवा गव्हर्नमेंटनी म्हणा, तर म्हणजे भरपूर मूर्त्या आहेत तिथं.
खूप अवस्था
प्रत्येक दगडावरती मूर्त्या कोरलेल्या कोरले, पण त्यांचं ते काही पडझड म्हणा किंवा तोडफोड झालेली म्हणा किंवा
खूप म्हणजे कारण एक पण हत्तीवरती सोंड नाही राहिलेली. आता तुम्हाला प्रत्येक हत्तीची सोंड तोडलेली किंवा तोडलेली आहे.
प्रत्येक हातीची सोंड तोडलेली गेलेली. तर आता योगायोग तर नाही होऊ शकत की सगळ्यांचे फक्त सोंडी तुटल्या पाहिजे, म्हणजे कोणी ना कोणी केलेलं असतील या गोष्टी.
हा, कोणी न कोणी तोडलेलंच असं आहे.
हा,
आता असे बघू शकता की तुम्ही हे पायऱ्यावरती पण खूप बारीक बारीक नक्षी काम केलेलं आहे. ह्या साईडला पण खूप बारीक बारीक म्हणजे नक्षी काम केलेलं आहे. असं फक्त आम्ही मंदिराला पाहिलं होतं. या साईडला पण पाहू शकता तुम्ही, इथे पण आहे. पहिल्या काळामध्ये ते एक मंदिर असू शकतं जवळपास. जवळपास कोणतं मंदिर आहे माहिती नाही आम्हाला.
मंदिर किंवा याच बारवेचं काहीतरी वेगळं महत्व असायला पाहिजे की तेव्हा त्या एवढं गावाच्या बाहेर ही वावर केली आणि तिला एवढं कोरीव काम केलं.
काहीतरी म्हणजे असे नक्षीकाम फक्त आम्ही मंदिरावर पाहिलेलं काही काही, इतकं बारीक.
आता तुम्ही हा दगड बघू शकता, याच्यावरती किती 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 कोरलेले बघा, आणि एकदम परफेक्ट डिझाईन. म्हणजे
आणि हे पूर्ण म्हणजे छोट्या छोट्या मूर्त्या बनवलेल्या आहे याच्यावरती. आता माहिती नाही आम्हाला नेमकं आहे काय, कशाविषयी आहे. तर ह्या साईडला पण
त्याच्या पाठीमागे काही ना काहीतरी इतिहास म्हणजे असतो काही ना काहीतरी, पण ते आपल्याला एक्झॅक्ट नाही माहित.
इथं एकावर एक माणसं आहे परत तशी.
आता जे समजा मूर्तीचे म्हणजे हे करणार आहेत ते रिसर्च करतात वगैरे करतात.
आणि ही आता हे सर्वात महत्वाचं म्हणजे सुरुवातीला इकडे आल्याबरोबर याच्यावर लक्ष गेलं होतं की डिझाईन, मला वाटलं डिझाईन, पण प्रत्येक म्हणजे एक एक माणूस असं बनवलेला आहे तिथं. हे बघू शकता तुम्ही, एकदम छोटे छोटे बनवलं. त्या साईडला पण आहे, परत हे वरती पण आहे, इथे पण आहे. आणि इथे खूप साऱ्या म्हणजे मूर्त्या पण आहे आणि पूर्ण 3D मूर्त्या केलेल्या आहे. म्हणजे आता तुम्हाला एक हत्ती दाखवतो मी. आता हा हत्ती आहे, याचे सोंड तोडलेले आहे, प्रत्येक हत्तीचे सोंड वगैरे तोडलेले आहे. तर हे बघा, म्हणजे 3D असं 3D मध्ये बनवलेलं आहे. पहिल्या काळाची टेक्नॉलॉजी कशी होती आपण याचा अंदाजा पण लावू शकत नाही. आणि
प्रत्येक मूर्ती काही ना काहीतरी कहाणी सांगून जाते आपल्याला. म्हणजे त्याच्या पाठीमाग काहीतरी त्यांना एक स्टोरी सांगायची म्हणा किंवा हे किंवा काहीतरी घडलेल्या गोष्टी जे दाखवायचे त्यांना, असं ते याच्यामध्ये दाखवले पूर्ण.
कहाणी सांगत आहे. आता ही पण एक काहीतरी घटना असू शकते, इथं थोडंफार युद्ध वगैरे वाटत आहे.
हा हा.
ढाल पण आहे.
तिथं दिसतंय पाठी इथं मध्ये घोडा किंवा काहीतरी म्हणजे जनावर आहे ज्याच्यावरती युद्ध करण्यासाठी आता हे तोडण्यात आलेलं आहे समजा एवढं, किंवा झीज झालेली.
आणि हे बघा शकता एक तलवार आणि एक ढाल वाटत आहे तशी. तर अशा पद्धतीनं आहे. इथे पण
आणि हे जे मोराचे डिझाईन आहे आपण त्या कोणचं मंदिर दैत्य काय हा त्या मंदिराच्या तिथं पण आपण ही डिझाईन बघितली आणि ते पण ते हे पण माणसांचे हे.
दैत्यसूदन हे वरती पण एक लढाई केलेली आहे. म्हणजे एकदम प्रचंड भारी बारव आहे. आता ह्या साईडनं पण बघू शकता तुम्ही, पूर्ण मूर्त्या असं साईडला पडलेले आहे, कुठं काय पडलेलं आहे, दगड तुटलेले, आणि ह्या साईडचं तर पूर्णच गेलेलं आहे.
चला वाटलं इकडे जातो.
आणि ह्या साईडला कोणी येत पण नाही. भरपूर लोकांना माहिती असेल जवळपासच्या लोकांना, पण ते एक एक दोन वेळेस पाहून इग्नोर करते. मला काय वाटतं की एवढं खजाना आहे आपल्याकडे, त्याला प्रिझर्व करायला पाहिजे, रिस्टोअर करायला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला बघायला मिळेल. ही डिझाईन बघू शकता तुम्ही. ह्या साईडला हे जे बनवलेलं आहे पूर्ण म्हणजे दगडी बांधकाम तर पूर्ण आहे, पण एकदम 3D मध्ये पण बनवलेलं आहे. आणि
तिथं जसं आपण ती मूर्ती बघितली तिथं ते दगडाचे तसंच इथं सेम आहे, म्हणजे डिझाईन वेगळी आहे पण त्या त्या प्रकारात हा दगड पण हे केलं, मूर्ती तयार केली. अशा प्रकारे अनेक मूर्ती आहेत यांच्यात भरपूर हत्तींच्या सगळे सोंड तोडले, तोंड तोडले त्यांचे. अशा प्रकारे
इथे पण खूप बनवलेलं आहे. ह्या साईडला पण असेल वरती. आणि पहिल्या काळामध्ये हा बारो कसा असेल याचा अंदाज पण आपण लावू शकत नाही.
इथं मला वाटतं श्रीकृष्णांची मूर्ती असल्यासारखी बासरी दिसते मला.
हे श्रीकृष्णाची मूर्ती अशी वाटत आहे आणि त्यांचीच असेल, कारण बासरी वाजवत आहेत. तर इथे पण मूर्ती वगैरे आहे.
आता त्या तिकडे त्या साईडला तर समजा सगळं तोडफोडच झालेली समजा.
सगळं तोडफोड या साईडचं पडून गेलं पूर्ण.
त्याचं खाली पडलेला दगड आहे का, तसे दगड ह्या इथं वर येते तो दाखवतो. ते जे दोन डिझाईन बघितलं आपण,
म्हणजे पूर्ण दगडावरती पूर्ण साईडनं काही ना काही कोरीव काम केलेलं आहे. आणि
हा दगड आहे तो जो त्या दोन्ही साईडला नाही का, तिथे एक बघितलं आपण.
हा जो तिथे पण एक आहे, तिथे पण एक आहे पडलेला, आणि हा एक आहे.
हा, आणि इथे एक आहे.
आता याच्यावरती काय आहे ते काही सांगू शकत नाही.
आता बहुतेक या बाजूला इकडे पडझड झाली का या साईडला नव्हताच हे नाही माहिती आपल्याला, पण समजा त्या साईडला पण असेल तर मग त्या साईडला पण एक असा दगड असेल पाहिजे ज्याच्यावर अशी डिझाईन कुठे कुठे.
नाही, असेल त्या साईडला पडलेलं नाही, ते तिथे वरती आहे.
हा ते बघ तिथं वर दिसतंय, चारी बाजूला एक एक तसे दगड आहेत, त्याच्यावरती काही ना काहीतरी मूर्ती आहेत तसे.
म्हणजे चारी त्या मूर्त्या मागचा इतिहास असेल, काहीतरी स्टोरी असेल, त्याविषयी आपल्याला माहिती नाही.
त्या मूर्त्यांबद्दलची आपल्याला एवढी माहिती नसते म्हणून आपण ते सांगू शकत नाही, पण एक आपण अंदाज लावला की चारी बाजूला ते चार आहे आणि आहे समजा तिथं पण एक आहे.
आणि ही डिझाईन पण बघू शकता तुम्ही, 3D मध्ये बनवलेली. 3D म्हणजे डायरेक्ट होल आहे याच्यामध्ये, पलीकडून हे पण करू शकतो आपण, हात वगैरे आणि हे पाय.
म्हणजे त्या काळी टेक्नॉलॉजी किती कोणत्या लेवलची असेल आपण सांगू विचार नाही करू शकत.
आणि इथे गणपती बाप्पांची एक मूर्ती.
तर असं काही आहे. इथे गणपती बाप्पाची मूर्ती देखील आहे. त्या साईडचं पूर्ण पडलेलं आहे, ते पण आतमध्ये गेलं असेल किंवा पलीकडे साईडला काढून ठेवलं असेल आतमध्ये गेलेलं. आता हा बारव किती वर्ष जुना आहे काही अंदाज पण लावू शकत नाही. आम्ही खूप सारे बारव पाहिले पण असा बारव आतापर्यंत नाही पाहिला, कारण चारी बाजूना मूर्ती आहे कोरलेल्या, काही ना काही हत्ती तर खूप जास्त येतं.
हा,
पण याचं महत्त्व वेगळं असेल काहीतरी, आम्हाला त्याविषयी माहिती नाही.
फक्त दुर्दैव फक्त एवढंच की सगळे हत्तींचे सोंड तोडले, सगळे जेवढे प्राणी आहेत त्यांचे सोंड तोडण्यात आले.
ह्या हत्तीची आहे यार,
हा, त्याच्या पूर्ण आम्ही जेवढे बघितले ते फक्त ह्या हत्तीचे आणि ह्या हत्तीचे दिसते दोन, बाकी सगळ्या हत्तींचे सोंड वगैरे तोडण्यात आलेले.
ह्या हत्तीचे राहिले, ह्या हत्तीचे, बाकी सर्व हत्तीच्या सोंड वगैरे तोडलेले आहे. ऑटोमॅटिक तर तुटू शकत नाही ते.
सगळ्यांचे योगायोग असतात, फक्त सोंडच नाही तुटू शकत.
तिकडे पाय वगैरे सगळं तोडलेलं त्यांनी. आता त्यांनी कोणी ते सांगू शकत नाही. आता जे पण ते त्या टायमिंगला असेल, ज्यांना हिंदू धर्मापासून चीड होत असेल तर ते असं कृत्य केलेलं आहे. आणि हा बारव खूप प्राचीन आहे.
तुम्हाला या बारवीबद्दल काही माहिती असेल तर याच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जा.
कमेंट करून सांगा जा तुम्ही,
म्हणजे जे नवीन बघताय व्हिडिओ, ज्यांना माहिती घ्यायची इच्छा आहे त्यांना तुमच्या कमेंटमुळे तरी माहिती भेटेल की नेमकं काय विषय आहे इथं.
जवळपासचे असाल तुम्ही तर एकदा कमेंट करून आम्हाला नक्की सांगा नेमकं बारवचं महत्त्व काय आहे किंवा बारव कोणत्या कालखंडातला आहे.
आणि तुम्ही ही बारव जर कधी बघितली असेल ते पण कमेंटमध्ये सांगा की मी पण या बारव दिलेली बघितलेलं आहे.
तर अशी काही बारव आहे, याविषयी आम्हाला जास्तीची माहिती जर भेटली नाही तर एक असं व्हिडिओ केला आम्ही ज्यांनी जवळपासच्या लोकांना माहिती होईल की असा पण बारव आहे आपल्या सिंदखेड राजामध्ये. तर ठीक आहे, लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा. बाय.